तर बातमी येते panvel मधून. panvel शहरातील अनधिकृत बांधकामावर पालिकेचा हातोडा, शेड बांधून फळवाल्यांना दुकाने दिली होती भाड्याने. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकतात, panvel शहरातील अनधिकृत बांधकामावर पालिकेचा हातोडा आहे. शेड बांधून फळवाल्यांना दुकाने दिली होती भाड्याने. panvel शहरातील विरुपाक्ष मंदिराजवळील वेलनेस मेडिकल समोरील मोकळ्या भूखंडावर पत्र्याची शेड बांधून दुकाने फळ विक्रेते यांना भाड्याने देण्यात आली होती. याबाबतची माहिती पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवळजी महाडिक यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी याबाबत panvel महापालिका आयुक्त गणेश देशमुख व प्रभाग अधिकारी रोशन माळी यांना दिली असता panvel प्रभाग कार्यालयाच्या वतीने आयुक्त श्री गणेश देशमुख यांच्या सूचनेनुसार महापालिकेच्या वतीने सदर दुकानांवर तोडक कारवाई करण्यात आली. याआधी देखील आयुक्तांनी विविध ठिकाणी असलेल्या बेकायदेशीर बांधकामावर तोडकी कारवाई केली असून यानंतरही कारवाई सुरूच राहणार असल्याचं प्रभाग अधिकारी रोशन माळी यांनी सांगितले. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि raigad जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.